3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. प्रकार बदल. प्रकार दुसरा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. प्रकार बदल. आता घुंगरू काठी. घुंगरू काठी अशी धरायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. प्रकार बदल. ओके. प्रकार 1 आणि प्रकार 2 हे आपण आता या ठिकाणी पाहिलेले आहे. ओके.